वेठी जाणाऱ्या प्रशासनाचा नाबार्ड यंत्रणेचा नाबार्ड यंत्रणेचा नाबार्ड यंत्रणेचा
निषेध असो. निषेध असो. निषेध असो. निषेध असो.
पाणीपुरवठा मंत्र्याच्या जिल्ह्यातच Jal Jivan Mishan योजनेत तांत्रिक अडचणी. मक्तेदार संघटनेकडून जिल्हा परिषद कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू. पाणीपुरवठा मंत्र्यांसह जिल्हा प्रशासन Jal Jivan Mishan योजनेच्या कामाकडे दुर्लक्ष करत असल्याचा मक्तेदारांचा आरोप. मागण्या मान्य न झाल्यास निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा मक्तेदार संघटनेचा इशारा. सरकारचा अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या Jal Jivan Mishan योजनेत अनेक तांत्रिक अडचणी निर्माण होत असून पाणीपुरवठा मंत्र्यांच्या जिल्ह्यातच जलजीवन मिशनचे कंत्राटदार व मक्तेदार योजनेच्या कामात अडचणी येत असल्यामुळे जिल्ह्यातील योजनेचे अनेक कामे बंद आहेत. दरम्यान या निषेधार्थ व विविध मागण्यांसाठी मक्तेदार संघटनेकडून जिल्हा परिषद कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. दरम्यान पाणीपुरवठा मंत्री व जिल्हा प्रशासन हे Jal Jivan Mishan योजनेच्या कामाकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप मक्तेदार संघटनांच्या वतीने करण्यात आला असून आपल्या मागण्या मान्य झाल्यास आगामी निवडणूक देखील बहिष्कार टाकण्याचा इशारा मक्तेदार संघटनेच्या वतीने करण्यात आला आहे. Sumit Deshmukh, Spot News Maharashtra, Jalgaon.
आज 1 मार्च जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलनाचं कारण असं की पूर्ण आम्ही यापूर्वी जिल्हा परिषदेला आणि मुख्य कार्यकारी अधिकारी आणि प्रशासकीय यंत्रणेला आणि शासनाला याबाबत आधी पूर्वसूचना कल्पना दिलेली होती. याचं माध्यम असं की आमच्याकडे जो मोठा प्रश्न उद्भवत आहे जिल्ह्यामध्ये नव्हे तर राज्यभरामध्ये, तो रेती हा प्रश्न मुख्यतः आहे. आम्हाला विनादंड मुदतवाढ ही 2025 पावतो सरसकट ही आमच्या मक्तेदारांना मिळाली पाहिजे. याच्यामध्ये आम्हाला जो 12%च्या ऐवजी 18% GST फरक हा मिळाला पाहिजे. याच्यामध्ये नाबार्ड यंत्रणाची जी असक्षमता आहे आणि ते यंत्रणेच्या माध्यमातून ते काम करण्यास असक्षम आहे, या यंत्रणेला त्वरित या डिपार्टमेंटने शोकॉज इश्यू करून त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. कारण त्यांच्या माध्यमातून योजनेंना सुरुंग लागण्याचं काम हे नाबार्ड एजन्सी करत आहे. नाबार्ड एजन्सीच्या माध्यमातून खूप अनेकांचे बिलं लिहिले जात नाही, प्रलंबित बिले हे त्वरित या संदर्भातले मेजरमेंट बुकमध्ये रेकॉर्ड होत नाही. अनेक समस्या आहेत त्या सांगण्यामध्ये आम्ही तुम्हाला आमच्या प्रमुख 11 मागण्या आहे. विभागामध्ये 7 दिवसाच्या आत बिले आम्ही सादर केल्यावर आम्हाला ते देयके अदा झाली पाहिजे आणि देयकं अदा होण्याच्या अगोदर आमचे जे 7-7, 8-8 महिन्यापासून मुदतवाढीचे जे प्रस्ताव जे शासनाकडे नव्हे तर शासनाकडून जे विभागाकडे प्रलंबित आहे ते विभागाने आम्हाला अजून पावतो मुदतवाढ ही दिलेली नाही. कारण आता आपण आज आमच्या माहितीस्तव नाशिक जिल्ह्यामध्ये विनादंड मुदतवाढ ही सप्टेंबरपर्यंत त्यांनी सरसकट ही दिली गेलेली आहे. आज आम्हाला नुकतंच वृत्तपत्राच्या माध्यमातून ते कळालं. परंतु आमचं जिल्हा परिषद प्रशासनाच्या जिल्हा परिषद प्रशासनाला निवेदन आहे की विभागाला निवेदन आहे की ह्या जो विषय आहे विनादंड मुदतवाढ, आमचे वेळेवर बिल सादर अदा करणे, आमच्या GSTच्या रकमा आम्हाला त्या प्रॉपर मिळणे आणि विभागाअंतर्गत ज्या अभाव प्रक्रियेचे जे प्रस्ताव आहे ते शासनाकडे परिपूर्ण पद्धतीने पाठवणे आणि जलकुंभ, उंच जलकुंभ, विहिरी या नियोजित जागेंच्या संदर्भात, अतिक्रमणाच्या संदर्भात अनेको ग्रामस्थ स्तरावर अडचणी आहेत, त्या आमच्या त्वरित आम्हाला एक लेखी स्वरूपात आम्हाला आमची मागणी आहे ती शासनाने आम्हाला लेखी स्वरूपात द्यावी की आम्ही तुमच्या या मागण्या मान्य करतो आहे. अशा आमच्या ह्या 11 प्रमुख मागण्या आहे.
जळगाव जिल्ह्यामध्ये जलजीवन अंतर्गत आम्ही बऱ्याच 350 ते 400 कॉन्ट्रॅक्टर लोकांनी आम्ही कामं घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये जे जिल्हा प्रशासनाने जे काही अंदाजपत्रकं बनवलेले आहेत ते चुकीच्या पद्धतीने बनवलेले आहेत. त्यामध्ये त्यांनी ग्रामस्थांना विचारणा केलेली नाही, ज्या गावात योजना घ्यायची आहे त्यांना त्यांनी विचारणा केली नाही की या गावाची नेमकी मागणी काय आहे. चुकीच्या पद्धतीचे इस्टिमेट त्यांनी बनवलेले आहेत आणि त्या अंदाजपत्रकाच्या बेसिसवर यांनी टेंडर काढले. टेंडरला लागणारे महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे वाळू, जी आपल्या जिल्ह्यामध्ये गेल्या 5 वर्षापासून त्याचा ठेका झालेला नाही, त्याच्यामुळे वाळूचं सगळ्यात मोठ्या अडचणी येत आहेत. वाळू उपलब्ध नसल्यामुळे आम्ही काही कामं करू शकत नाही. जसं जलकुंभ झालं, विहीर झाली, विहीर बांधकाम झालं, त्या कामांना वाळू महत्त्वाची असते, ते कामं होऊ शकले नाहीत. त्यावरसुद्धा जिल्हा प्रशासनाने 1-1 लाख रुपयापर्यंत दंड लावलेला आहे. तो दंड आम्हाला माफ करण्यात यावा जिल्हा प्रशासनाकडनं. त्याच्यानंतर 10% लोकवर्गणीचा विषय आहे, तो शासनाने वरतून शासनाने लवकरात लवकर तो सॉल्व्ह करून द्यावा. आम्ही अभावचे जे प्रस्ताव टेंडर भरलेले होते ते अभावचे प्रस्ताव मंजूर करून द्यावे. 12 टक्क्याचा GST त्यांनी अंदाजपत्रकात घेतला होता, तो 18% करून द्यावा. अशा आमच्या काही मागण्या आहेत.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.